पत्रकारांचं स्वागत करतो, आभार मानतो. 2024ची लोकसभा निवडणूक ही भारताच्या इतिहासातली सर्वात महत्त्वपूर्ण निवडणूक आहे, खास करून लोकशाहीच्या दृष्टीनं. ही निवडणूक ठरवणार आहे की या देशामध्ये लोकशाही राहणार आहे की नाही. सर्वच विरोधी पक्षांना या निवडणुकीमध्ये एकत्र आलं पाहिजे. एका विशिष्ट विचारधारेच्या लोकांच्या विरोधामध्ये जाती धर्माच्या आधारावरती द्वेष पसरवणारे लोक, त्याचबरोबर एका विशिष्ट धर्म जो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी व्यवस्था मानतो, हे विशिष्ट लोक आहेत की ज्यांना बहुजन समाजानं SC, ST, OBC, NDD, NVGT आणि मायनॉरिटीच्या लोकांनी वरती नाही आलं पाहिजे किंवा बरोबरीनं नाही राहिलं पाहिजे असा विचार करणारे लोक यांची आणि ही लढाई जी आहे ती लढाई समता, सुमता, बमता, न्याय विरुद्ध विषमता, द्वेष, तिरस्कार यांची ती लढाई आहे. बेसिक ह्या निवडणुकीचं ते आहे, परंतु त्याचबरोबर जे काही भारतातले प्रश्न आहेत, 2 कोटी रोजगार मोदी म्हटले होते दरवर्षी आम्ही देतो, 2 कोटी सोडा, जे आहेत ते रोजगार गेलेले आहेत. त्यांनी सांगितलं होते की शेतीमालाला आम्ही हमी भाव देऊ, कांद्याचा असेल किंवा कापूस असेल, तूर असेल, शेतमाल कोणताही उत्पादन असेल शेतकऱ्याचं, त्याला आम्ही हमी भाव देऊ, तर ते तिथं फेल गेले. आणखीन एक गंभीर मुद्दा आहे की भारतातल्या जवळजवळ सर्व शाळा, सरकारी शाळा या बंद करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चर्चा कोणत्याही न्यूज चॅनलने, मीडियाने केलेली नाही. म्हणजे याच्यामध्ये आपल्या पत्रकाराचा दोष नाही. जर काही चॅनलवाल्यांची किंवा काही वर्तमानपत्राची मेन स्ट्रीम मीडियामध्ये काही लोकांची जर पॉलिसीच अशी असेल की ज्यावर चर्चा करायची नाही, तर आपले इथले पत्रकार, स्थानिक पत्रकार बांधव काही करू शकत नाहीत. हा वेब पोर्टल असतील किंवा लोकल असतील तर ते करू शकतात, परंतु 2023ला सप्टेंबर महिन्यामध्ये दत्तक शाळा योजनेतून 65,639 शाळांचं खाजगीकरण प्रस्तावित केलं आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून शिक्षक विरहित शाळा याचा निर्णय झालेला आहे. शिक्षक भरतीच करायची नाही. त्याचबरोबर याचा एक पुरावा म्हणून या शाळा बंद करण्याचं जे धोरण आहे याचा एक पुरावा आणखीन एक आहे की महाराष्ट्रातील 1250 डीएड कॉलेज सध्याला बंद आहेत. म्हणजे प्राथमिक शिक्षक जिथं तयार होतो ते डीएड कॉलेज बंद आहेत, रटाळ्यात पडलेले आहेत. धर्मशास्त्रानुसार त्यांच्या शूद्र अतिशूद्राने शिक्षण घेणं हे धर्म बुडवण्यासारखं असतं. आणि हे जर सरकार डायरेक्ट सांगत नसलं तरी इनडायरेक्ट आम्हाला सांगते की तुम्ही शिक्षण नाही घेतलं पाहिजे या निर्णयाच्या माध्यमातून. ते ह्या सगळ्या गंभीर गोष्टी आहेत. चर्चा कोणत्या मुद्द्यावर घडवली जाते की आम्ही 370 कलम रद्द केलं, ही आमची गॅरंटी होती. चर्चा कुठल्या मुद्द्यावर घडवली जाते की आम्ही एअर स्ट्राईक केलं, पाकिस्तानवरती आम्ही एअर स्ट्राईक केलं, आम्ही राम मंदिर बांधलं, आम्ही 3 तलाकचा कायदा म्हणजे 3 तलाकच्या विषयावरती आम्ही कायदा केला. ठीक आहे, आपलं काय म्हणणं आहे की तुम्ही केलं हे ठीक आहे, पण हे तुमच्या अजेंड्यावर विषय नव्हते अगोदर, तुम्ही सरकारमध्ये आल्यावर केलं. तुमच्या सरकारमध्ये यायच्या अगोदर जे तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याच्यावर तुम्ही काहीच केलं नाही. या निवडणुका आगामी निवडणुका ज्या होणार त्या मुद्द्यावर होणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे नक्की, ज्या अर्थी ईडीच्या माध्यमातून किंवा सरकारी यंत्रणाच्या माध्यमातून दुसरे पक्ष फोडले जात आहेत, याचा अर्थ त्यांनी कितीही गॅरंटी दिली, राम मंदिरांचा मुद्दा असेल, कुठलाही मुद्दा असेल, तरी त्यांना भरोसा नाही, भाजपला RSSला भरोसा नाही की त्यांचं सरकार येईल, त्यांचं सरकार येणार नाही. यामुळेच ते ईडीच्या माध्यमातून किंवा सरकारी यंत्रणाच्या माध्यमातून दुसऱ्याचे पक्ष फोडतायत, दबाव आणतायत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबत काहीच बोलत नाही. जगाने ती नाकारलेली गोष्ट आहे, टाकून दिलेली गोष्ट आहे जगाने. सुप्रीम कोर्टाचाही त्याच्यावर विश्वास नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की या मशीनवरती विश्वास ठेवता येणार नाही, त्यामुळे पेपर ट्रेल दिला आणि पेपर ट्रेल मोजला जात नाही आणि जिथं मोजला गेला तिथं तफावत आली, याची चर्चा झाली नाही. म्हणजे नेमके निवडणुका जर जिंकायची असेल तर त्यांना सरकारी यंत्रणाचा, निवडणूक आयोगाचा वापर, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वापर करावा लागत आहे. तरी सुद्धा त्यांना खात्री नाही की आपण निवडणुका जिंकू आणि आम्हाला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये सर्व विरोधी पक्षांनी व्यवस्थित काम केलं तर 100% पराभव होणार आहे. आणि ते म्हणत जरी असले 400च्या पार, परंतु 70-80 सुद्धा जागा येणार नाहीत. मी तुम्हाला एक हवाला देतो. विनोद तावडे पूर्वी महाराष्ट्राचे मंत्री होते, त्यांनी एक सर्वे केला. त्या सर्वेचा रिपोर्ट ते म्हणले आम्ही नाही केला सर्वे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे 48 पैकी फक्त 3 जागा महाराष्ट्रामध्ये भाजपच्या त्यांच्या महायुतीच्या येतील असा तो सर्वे होता. आणि त्या भीतीपोटी त्यांनी पुन्हा पक्ष फोडायला सुरुवात केली. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर या संदर्भात विचारा.
सर, माझा पहिला प्रश्न आहे आपल्याला की बहुजन मुक्ती पार्टीने आता पुढं 2024 मध्ये काय स्टँड घेतलाय? निवडणुका तुम्ही कशा लढणार आहात?
मी आता काय सांगितलं की सर्व विरोधी पक्षाने जर एकत्र येऊन व्यवस्थित रणनीती आखली, व्यवस्थित काम केलं तर भाजपला 100च्या आत आणलं जाऊ शकतं.
अहो, त्यांनाच अनुसरून आमचा पण प्रश्न तोच आहे की तुम्ही काय विजन घेऊन लोकांसमोर जाणार आहे? तुमच्या पार्टीचा असं काय हे असणार आहे की लोकांनी तुम्हाला मत द्यावं किंवा तुम्ही पार्टी लोकांना चांगली आहे म्हणून दाखवणार आहे?
तुम्हाला सांगतो की हे जे मुद्दे मांडले आम्ही आता, शिक्षणाचा मुद्दा आहे, खाजगीकरणाचा मुद्दा आहे, या मुद्द्यावर आमची काय भूमिका असणार आहे की हे जे काही सरकार निर्णय घेतले ते आम्ही रद्द करू. ज्या आम्ही त्या निर्णयाच्या विरोधात बोलतोय ते निर्णय आम्ही रद्द करू आणि खाजगीकरण बंद करू. आता खाजगीकरण कुठलं झालंय, कुठलं झालं नाही, कुठलं झाल्यापेक्षा हे जी इमारत आहे PWDची, त्याचं खाजगीकरण झालंय, रेल्वेचं झालंय, एअर इंडियाचं झालंय, BSNLचं झालंय, LIC झालंय, MSCB झालंय, बँका झाल्या, सगळे आम्ही ते बंद करू ना. आमचं काय प्रयोजन आहे? आम्हाला जर संधी मिळाली सत्तेमध्ये तर आम्ही त्या गोष्टी बंद करू. हे सरकारी काय
अहो साहेब, आता साताऱ्याचा जर विचार केला तर मुदलिंग साहेब आहेत, रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, लोकांना कळतं पण की बाबा बहुजन मुक्ती पार्टीचे आंदोलन चालू आहेत. पण असं तुमच्या बाहेरच्या साईडच्या कुठलीही न्यूज आतापर्यंत येत नाही की तुम्ही रस्त्यावर उतरून काहीतरी आंदोलन वगैरे काहीतरी झाली.
आता
जसं तुम्ही मगाशी पण म्हणला की मीडियावर तुम्ही टेपं ठेवलं की बाबा मीडियानं काय डिबेट केलं नाही म्हणून.
मी सगळ्या मीडियावर नाही,
डिबेट ऐका ऐका ऐका, डिबेटचा विषय येत नाही. तुम्ही आंदोलन करा ना, डिबेटच करायचंय का फक्त? डिबेटच करायचं म्हणलं तर काय नॉमिनल आहे. डिबेट करणं हे काय चुकीचं आहे? तुम्ही तिथं आंदोलन करा, तुम्ही तुमचा विरोध दर्शवा की बाबा ह्या याला आमचा विरोध आहे म्हणून.
3 दिवसापूर्वी एका न्यूज चॅनलने बातमी दिली होती, परभणीला एक मोर्चा झाला. मी ज्या मुद्दे मांडले ना त्याच्या विरोधात मोर्चा झाला, आमच्याच लोकांनी मोर्चा काढला. इंदापूरला 27 तारखेला मोर्चा काढला होता, आमच्याच लोकांनी मोर्चा काढला होता याच विषयावरती.
31 तारखेला दिल्लीला 5 लाख लोकांचा मोर्चा काढला ईव्हीएमच्या विरोधामध्ये, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये. कुठल्या चॅनलला बातमी नाही. सोशल मीडियाला तुम्हाला बातमी बघायला मिळेल. कधी तुम्ही म्हणताय तुषार मोठे त्यांनी तुम्हाला पाठवलेली असेल. आता आम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही म्हणताय करत नाही, आम्ही तर करतोय, बातम्या येत नाहीत. आम्ही असं एखाद्या टीव्ही चॅनलला राहतं का धरायचं, असं धरायचं, ती माझी बातमी असं नाही म्हणू शकत आम्ही, नाही असं म्हणू शकत.
तुम्ही विरोधकांना सांगितले एकत्र यायला, तुम्ही इंडिया आघाडीत आहात का?
आम्ही चर्चा चर्चा सुरू आहे.
आणखी चर्चा सुरू आहे.
चर्चा सुरू आहे.
मग उद्या तुमची जर बीजेपीने तुमच्याशी चर्चा केली तर बीजेपी बरोबर जाणार का?
बीजेपीचं धोरण जर त्यांनी बदललं, काय काय धोरण आहे बीजेपीचं? धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावरती द्वेष पसरवणं, ते बदलू शकत नाही तो. ते आम्ही त्याच्यावर चर्चा विषय करायची.
नाही, पण इंडिया आघाडीचं तू सांगता, इंडिया आघाडीला आणखी आता निवडणुका कधीही लागू शकतात.
हा, लागले असतील मला वाटते आता.
तुमच्या आणखी चर्चा नाही, आणखी नाही.
हा,
तुमचं कधी बोलणं व्हायचं, कधी समावेश होणार?
चर्चा सुरू आहे आता, चर्चा सगळ्याच्या सुरू आहेत. मला सांगा, जागा वाटप चालू झाली का होता कुठल्या पक्षाचं जाहीर केले का आमच्या एवढ्या जागा आहेत, फक्त आम्हाला एवढ्या जागा पाहिजेत, आम्हाला तेवढ्या जागा पाहिजेत. आता कुणाच वाटत नाही जागा वाटप. आता आम्ही कसं काय सांगू की आमची किती जागा वाटप झाली? कुणाची नाही जागा वाटप.
नाही, पण तुम्ही आता तुम्ही सातारामध्ये मेळावा घेतलाय, तुम्ही इंडिया आघाडी सामील होण्याचा, हा तेच होऊ नाही सातारा लोकसभा लढणार का?
हा, नाही, मीटिंग आहे आपली. हा, जर आमची बैठक झाली, युती झाली, अलायन्स झाली, तर आम्ही ज्या जागा आम्हाला मिळतील त्या लढवणार भारतामध्ये. फक्त सातारची नाही तर भारतामधले आमचा अलायन्सचा चालू आहे प्रयत्न. आणि नाही झाली तर आम्ही सातारा जागा लढवणार.
साताऱ्याची सुद्धा.
100% लढवणार. आमचा प्रयत्न चालू आहे की विरोधी पक्षाने सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते सकारात्मक चालू आहे सध्याला प्रयत्न सगळ्यांचे. नाही झालं तर आम्ही लढवणार, पक्ष आहे म्हणून आम्ही लढवणार.
बहुजन मुक्ती पार्टीची ताकद दिल्लीला आहे का युपीमध्ये?
भारतामध्ये सगळीकडे आहे. जसं काँग्रेसची विदर्भात सोडून साताऱ्यामध्ये काँग्रेसची सिंगल काँग्रेस लढली तर डिपॉझिट होईल, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो. कोकणामध्ये काँग्रेस लढली किंवा पश्चिम महाराष्ट्रात लढली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला वाटते एक दोन मतदारसंघ असतील विधानसभेचे, तर डिपॉझिट होईल. फक्त विदर्भामध्ये काही प्रमाणात काँग्रेस राहील. जसं शिवसेना विदर्भामध्ये काही ताकद नाही, शिवसेनेची कमी प्रमाणात आहे. आमची जी ताकद आहे ती भारतामध्ये थ्रूआउट सगळीकडे 32 राज्यामध्ये आम्ही आहोत. कॅडर आहे आमचा कार्यकर्ता कमी जास्त प्रमाणात सगळ्यात. आता समाजवादी पार्टी, राष्ट्रीय पक्ष, सॉरी बसपा उत्तर प्रदेशमध्ये आज काय डिपॉझिट तर राहील का त्यांचं बसपाचं? आज आमची ताकद भारतामध्ये 32 राज्यामध्ये कमी जास्त प्रमाणात असेल. उत्तर प्रदेशमध्ये आमची जादा ताकद आहे, बिहारमध्ये जादा ताकद आहे, दिल्लीच्या प्रदेश, राजस्थानमध्ये आमची जादा ताकद आहे आणि महाराष्ट्रामध्ये.
आणि नेमक्या इलेक्शनच्या वेळेला मतं देताना मात्र तो विसरतो. तर त्याच कार्यकर्त्यांसाठी तुम्ही काय सांगा?
आता तुम्ही काय सांगा त्या कार्यकर्त्याला? तुम्ही भाजपला मत द्या.
नाही, 5 वर्ष अन्याय झाला, आम्हाला डावललं जाते, या तक्रारी असते.
मला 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 तुमचा प्रश्न जो आहे ना थोडा पुन्हा सांगा
पुन्हा सांगा प्रश्न तुमचा.
प्रश्न की अन्याय अत्याचार होतो, 5 वर्ष आंदोलन केली जातात आणि निवडणुकीच्या काळामध्ये
हा. पक्षाने सांगितलंय, त्याच्यातही आमची महाआघाडी महायुती झालेली आहे, त्यामुळे आता आम्ही आता
त्याची कारण आहे ती खूप मायनर ही गोष्ट आहे, म्हणजे मायक्रो गोष्टी आहेत. त्या गोष्टी ते लोक संघटित नाहीत. जे आंदोलन होतात अन्याय अत्याचारामध्ये, सातारामध्ये काही तुमच्या मागं झेडपीच्या शिवच्या विरोधात आंदोलन केलं तुषारने, ज्या लोकांच्यासाठी आंदोलन केलं त्या लोकांना संघटित केलं पाहिजे. किंवा आणखी दहिवडला आंदोलन झालं असेल, मागं एका शिक्षकाच्या संदर्भात प्रॉब्लेम होता, ते शिक्षकांनी समर्थन केलं पाहिजे त्या आंदोलनाचं. मागं फलटणला एका मर्डर झाला होता एका पारधी कम्युनिटीचा, मला वाटते 4-5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दगडाने ठेचून रात्रीचा मारला होता. आंदोलन झाले पण ते लोक संघटित नाहीत ना, कुठल्या आयडिओलॉजी जोडले गेले नाहीत, कुठल्या विचाराशी जोडले गेले नाहीत. निवडणुकीमध्ये हवा बघितली जाते, वातावरण बघितलं, झगमगाट चकचकाट बघितलं जातो आणि त्याच्या पाठीमागे लोक जातात. त्याच्या मागं चमचे बी असतात, त्या त्या जातीचे त्या त्या समाजाचे चमचे असतात. ते निवडणुकीमध्ये किरकोळ प्रमाणामध्ये मताची विक्री करून आणतात, काही घाऊक प्रमाणात विक्री करून आणतात, या गोष्टी होतात. परंतु या निवडणुकीमध्ये असं होणार नाही. लोकांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे, या निवडणुकीमध्ये असं होणार नाही. हा असंतोष एकत्र आलेला आहे. इच्छा नाही लोकांच्या परत भाजपला निवडून आणायची.
कालचा सर्वे सांगतो 400 वर जाईल म्हणून.
सर्वे कुणी केला? माझ्याकडे तर कोणाला नाही, इथं कोणाकडे कोणा हात वर करा बरं. आता इथं 50-60 लोक बसले कार्यकर्ते, 50-60 लोक बसले तिथं, त्यांच्याकडे कोण आलंय का? किंवा तुम्ही रस्त्याने फिरा आता, तुमच्याकडे कोण सर्वेवाला आला होता का? तुम्हाला माझ्याकडे कोण झाला नाही. कोण सर्वे कोणी केला? तुम्हाला सर्वेचं एक मस्त उदाहरण सांगतो. फेसबुक जा, इंस्टाग्रामला जा, तो सर्वे आहे आमच्यासाठी.
ते लोकांची जी काही प्रतिक्रिया जी आहे तो सर्वे आहे. मोदींनी एखादं भाषण केलं, त्याच्या खाली जे कमेंट येतात ते सर्वे आहे.
ज्येष्ठ
फडणवीसांनी भाषण केलं किंवा ट्विट केलं, त्याच्या खाली जो सर्वे येतात, शिव्या येतात, हो, मी नाही बोललं पाहिजे. तुम्ही बघा, फडणवीसांच्या बाबत मला आदर आहे, पण त्यांना खालच्या भाषेत शिव्या दिल्या जातात, तो सर्वे आहे आमच्यासाठी. त्यांच्याबद्दल काय लोकांची जनभावना आहे. आता इथं सर्वे तुम्ही सांगता 400च आहे, प्लस आहे, किंवा ते लोक आमच्याकडे आलेच नाहीत कोणाकडे, त्यांनी सर्वे जाहीर जाहीर केला. एक नॅरेशन बनवायचं काम चालू आहे की हे आमचे 400 येणार आहेत. एक मानसिकता लोकांची बनवायची आणि नंतर ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुका जिंकायच्या आणि माझं आम्ही म्हणलो होतो 400 येणार आहे.
ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळे करून 400 येऊ शकतात.
ईव्हीएमच्या माध्यमातून म्हणजे काय?
जनमत मोदीकडे नाही, जनमत बीजेपीकडे नाही, जनमत RSS ला नाही, पण ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळे करून 400 प्लस सुद्धा येऊ शकतात. घोटाळे करून येऊ शकतात, चोऱ्या करून येऊ शकतात. आणि याच्यापूर्वी अनेक वेळेला झालेला आहे. स्वतः बीजेपी सुप्रीम कोर्टामध्ये गेली होती की काँग्रेसने घोटाळे केलेले आहे म्हणून.
अडवाणी आणि सुब्रमण्यम स्वामी यांनी याचिका दाखल केली होती.
GVL Narasimha Rao पण त्याच्यामध्ये होते, ज्यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि त्यांच्याच केसवरती 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टाने निकाल पण दिलाय की electronic voting machine free, fair and transparent नाही म्हणून. त्यासाठी बॅलेट पेपर लावण्यात आला, परंतु त्या बॅलेट पेपरच्या चिठ्ठ्या मोजल्या जात नाहीत आणि जिथं मोजल्या गेल्या तिथं मात्र घोटाळा बाहेर निघलेलाच आहे. स्वतः नरेंद्र मोदी ज्या भागातून निवडणूक लढले तिथून सुद्धा घोटाळे बाहेर आलेले आहेत.
नाही, 1.25 लाख मतं नरेंद्र मोदीच्या मतदारसंघामध्ये कास्ट वोट पेक्षा जादा निघाली काउंटिंगला. आणि नाना पटोलेंची केस आहे, ती पेंडिंग आहे नागपूरला, प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे. आणि आश्चर्य वाटतं, वाईट व्हायचं वाटतं की सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल, याबाबत ज्या गतीनं काम केलं पाहिजे, कार्यक्षमतेनं काम केलं पाहिजे, रात्री 1ला 2ला उठून काय कधी कधी सुप्रीम कोर्ट हायकोर्ट काम करतं, याबाबत हायकोर्ट सुप्रीम कोर्टला कार्यक्षमता दाखवत नाही, याचं वाईट वाटतं. कार्यक्षमतेनं हे लोकशाहीच्या बरोबर खेळ आहे. आणखीन काय?
ज्येष्ठ पत्रकार विचारतो. ज्येष्ठ पत्रकार आम्हाला सांगतात की तुम्ही मोदी टीका करता की मोदीने हे विकले ते विकले, पण तुम्ही ईडी खरेदी केली, IB खरेदी केली, ती का नाही सांगत, असं ते म्हणतात.
तुम्ही पत्रकार आहात का?
हो.
हा, चांगली गोष्ट आहे. तुमचीच मुलाखत आम्ही घेतली नाही, नाही.
ते म्हणतात त्यांनी विकले पण काय काय खरेदी केलं ते सांगितलं पाहिजे.
पण ते जमिनीवर पत्रकार आहेत, हवेतले नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे की तुम्हाला माहिती आहे ईडी खरेदी केली, पण नाही तर असं पत्रकार बोलत नाही राव.
त्याचं विकलेलं सांगा, खरेदी केलेलं तुम्ही सांगा. मीडिया खरेदी केलाय.
तुम्ही मीडियामध्ये जर असून असं बोलताय.
अहो, आमचा मालकच आहे ना.
वस्तू.